सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये लावणी होताना पाहायला मिळते. विरोधकांनी टीका केलेली आहे. सुप्रिया सुळे यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हे करण्यासाठी पक्ष चोरला का? काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं म्हणजे जे राष्ट्रवादीचं जुनं ऑफिस होतं त्या ठिकाणी पण लावणीचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाला तर पवार साहेब स्वतः हजर होते, सगळे नेते होते, कार्यकर्ते होते. मी सुद्धा त्याच्यातली एक कार्यकर्ता आहे. मी कोणी लावणी केली त्या ताईचं नावही सांगू शकते, मला ती माहिती सुद्धा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी भवनमध्ये, आत्ताच नाही हा जुनं, तिथे लावणीचा कार्यक्रम झाला होता आणि सगळेजण त्याला साक्षीदार आहेत, त्यातली मी आहे.
मग आता सुप्रिया सुळे हे असताना का टीका करतात?
माहित नाही आता त्यांनी का अशा पद्धतीने, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशातला हा प्रकार असू शकतो. माझ्यावर विश्वास नसेल तर जुने जे आहेत तुम्ही कोणालाही विचारू शकता. मी तुम्हाला हेही सांगितलं की कोणी डान्स केला ती ताई पण मला माहिती आहे आणि त्याला सगळे साक्षीदार आहेत.
ते आता आहेत ते ऍक्टिव्ह पक्षात?
नाही, मला आता माहिती नाही कारण मी पक्ष सोडलेला आहे, त्यामुळे मला माहित नाही आता ती ऍक्टिव्ह आहे किंवा नाही, पण ती असणारच ना. त्यामुळे तिथं डान्स झालेला आहे. खुद्द पवार साहेब होते, मला वाटतं भुजबळ साहेबही होते आणि इतर मंत्री पण होते आणि त्या जुन्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खूप कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, त्यातली मी सुद्धा एक कार्यकर्ता आहे आणि मी सुद्धा तो डान्स बघितलेला आहे. ते सुप्रियाताईंनी जर साहेबांना जर विचारलं तरी ते सांगतो.
नक्कीच ह्या होत्या चित्राताई वाघ आणि त्यांनी आपलं मत या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. रणजित लोकमत, ठाणे.